कासेगाव गणातून पंचायत समितीसाठी कपबशीच्या चिन्हावर उभे असलेले उमेदवार प्रशांत भैय्या देशमुख यांना मतदारांचा वाढता पाठिंबा. पंढरपूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू असून तालुक्यातील कासेगावच्या जनतेतून उमेदवारी लाभलेला उमेदवार अशी ओळख निर्माण झालेला व सर्वसामान्यांना आपला हक्काचा माणूस असल्यासारखे वाटणारा, सर्वसामान्य मतदारांचे, शेतकऱ्यांच्या प्रश्नांची जाण असणारा उमेदवार म्हणजे प्रशांत भैय्या देशमुख. कासेगावच्या विकासाबरोबरच हिताचाही विचार करणारा उमेदवार, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी तत्पर असणारा व प्रत्येकाला सोबत घेऊन काम करणारा उमेदवार असल्याने कासेगाव पंचायत समिती गणामधून मोठ्या मताधिक्याने विजयी होणार. गावातील मूलभूत गरजा, रस्ते, वीज आणि पाण्यासाठी सतत झटणारा व कामाची जाण असणारा उमेदवार असल्याने मतदारांचा भरघोस व वाढता पाठिंबा मिळत आहे.